इथेच बसतो. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. लहानपणी शहरामध्ये लहानाचं मोठं झालो ना, त्याच्यामुळं रानामध्ये कधीतरी यायचं म्हणलं का लय हौस वाटायची बरं का. आमच्या आत्याच्या इथं पण शेती होती ना, सुट्टीला जर गेलो ना इतकी इतकी मजा वाटायची ना रानामध्ये फिरायला बिरायला. आणि आता लग्न झाल्यावर नवऱ्याच्या घरी आल्यानंतर अधूनमधून वर्षात सहा महिन्यातून एक दोन महिन्यातून कधीतरी रानात काम करायचं योग येतो बरं का. जे शेतकरी आहे ना त्याची त्यालाच माहिती रानात काम करणं म्हणजे काय असतं आणि काय नाही. लय पिट्टा पडतो आणि इतका जीव शिनून जातो ना, लय जीव शिनून जातो. पाणी पिऊशी वाटा नाही, तोंडाला तर नुसती अशी कोरड पडल्यासारखं झालंय. आज आंबू पण संग आणली मी, आहे ना आंबू?
मांजर जातो ना.
हा, तुम्हाला एक दाखवायचं होतं बरं का. हे रानामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे मला माहितीच नव्हतं. मी अचानक ते सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या तिथल्या झाडाला हात लावला डाळिंब तोडायला, असा भॉ आवाज आला ना, म्हटलं बाई आता हे काय नवीनच भलतंच. त्या सरीला आहे.
ॲम्ब्युलन्सचा.
हा, तुम्हाला संत्री कशी असते ते दाखवले असते बरं का, पण लई लांब आहे. खवळतीन का हो संत्री दाखवलं? हां, खवळतीन
हा, हातावर थोडं पाणी देते.
घे. चला तुम्हाला एक गंमत दाखवायची ती म्हणून मी के ना, मला उठता सुद्धा येईना,
ए मम्मी, त्या म्हणते तिची भाजी आता.
मला उठता सुद्धा येईना. मानीत असं नुसतं उसन भरल्यासारखं झालंय. वर बघू बघू डाळिंब तोडायला नको, मीच उठते.
मी दासूचा लय भारी गंमत आहे, तुम्हाला लय आवडन ती.
अग ग ग ग ग. हां बघा आमची जानू काय म्हणते, मला चप्पल घालू दे. मला पाणी प्यायचं आहे पण तुझ्यामुळं पाणी प्यायला मी इथं जवळ घर नाही काय नाही, तर कानटाळी बसली पर माझी. आम्ही ना गावापासून तीन साडेतीन किलोमीटरवर आलेलो आहे बरं का. हा बाग आहे डाळिंबाचा, या बागामध्ये ना माल काढीत होतो. सी सी टी व्ही कॅमेरे दिसतात का नाही काय माहिती, तिकडे पार रानात पक्षी बिक्षी लय ओरडतात. हा व्हिडिओ काढायचं म्हणलं ना, चला सांगते तुम्हाला, जीव तर नुसता गळून गेलाय. मला एक मैत्रीण भेटली बरं का आज रानामध्ये. जाऊ का हो आता, वास्का परत चालू व्हिडिओमध्ये शिव्याच द्यायला बसले बाबा.
लय भारी मैत्रीण आहे माझी.
मैत्रिणीने कुरकुरे खाऊस तर गोड गोड बोलली, अख्ख्या सरी सरीने मैत्रिणीने गप्पा मारायला लावल्या, तोंड वाजवायला लावलं. हे बघा चालली मैत्रीण. जानू चल चल ना, आता काय झालं, मग अशी किती गप्पा हानीत होती. चल, काय झालं गाड्या, चल चल ना बाया चल. अख्ख्या सरी सरीने माझ्या मागो मागो. रानातलं मांजर आहे बरं का हे, रानातलं आहे. मला इतकं तोंड वाजायला लावलं ह्या मांजरांनी ना, त्याच्या संग बोललं का थोडं लगेच म्याव म्याव करायचं, लगेच म्याव म्याव. जाण नको ना, गेलं निघून ते बाय.
सॉरी.
चल ना, चल बाई, चल चल, आम्ही जाणार आहे आता, चल.
माझी मैत्रीण माझी मैत्रीण भारी या.
अगं बाई, तिला पप्पाने डब्यातून चपाती, मी डबा आणला तर का उपास नव्हता सोडला म्हणून, पण त्या मांजरडीन चपाती सुद्धा नाही खाली. जानूनी दोन कुरकुरीचे पुडे आणले होते ना, ते कुरकुरेच खायला मागायचे तीनदा तीनदा. चल तुला कुरकुरे देते, चल चल ना.
हाय मम्मी.
ती तुला घाबरती जानू, तुझ्या जवळ याय नाही. मी माझ्या अख्ख्या माग माग हिंडली सरी सरीनी, जसे जसे डाळिंब तोडंगा तशी तशी माझ्या माग माग माग. चल याय ना मांजर, जानूला घाबरू राहिली ती, नाहीतर माझ्या माग बराबर हिंडत होती.
माझं मी इकडं आले.
तू इकडं आली पण ती रागावून गेली तुझ्यावरती, म्हणली नको मला तुझ्या संग नाही मतली घालायची. लय भारी वाटतंय बरं का रानामध्ये. रानामध्ये ना काही नाही, एक दीड एकर तरी शेती असती ना, मी इतका भाजीपाला करून इकला असता ना, लय इकला असता.
कुत्ते ने मेरे साथ दोस्ती नहीं की है ना.
कोथिंबीर लाव, वांगे लाव, काहीतरी लसूण लाव करून इकलंच असतं.
तूने मेरे साथ दोस्ती नहीं की, अंदर बहुत बुरा होता.
जरी मला एक हात आहे तरी पण मी त्यांना रानातले कामं करू लागते.
ये
पण तरी बाबाचं निसं राहून राहून गरका येतो.
मन मत बना मुझे दोस्त.
मत बना, चल गा चल. तुझ्यामुळं तुझ्यामुळं याय नाही. मांजर काय विशेष असून ते असू बरं का, अख्ख्या गल्ली गल्लीने माझ्या संग गप्पा मारीत गप्पा मारीत. मी बोलले का ती म्याव करायची, मी बोलले का ती म्याव करायची. आणि आज आम्ही पहिल्यांदाच या रानामध्ये आलोय तरी तिला कसं काय, कुठे लोकाचे कॅरेट आहे तुटले असते ना.
कुठले त्या
पहिल्यांदाच आलोय, तिने मला पहिल्यांदाच पाहिलं तरी ती मांजर कसं काय माझ्यापाशी एवढी येत होती मलाच कळाना.
मोठ्या माणसापाशी येत असेल
आदल्या जन्मीचं तिचं आणि माझं काही नातं होतं का काय माहिती, ती ह्या जन्मात भेट झाली. <laughs> माणसं हे असेच असते बरं का, कोणी कोणासंग नवीन नवीन यांच्या संग ओळख झाली का बायांसंग मैत्रिणी संग, त्या मैत्रिणी सुरुवातीला ओळख पडल्यानंतर एक एक दीड दीड तास बोलतात माझ्या संग, आणि नंतर त्यांना काही गरके येते तर फोन केले तरी उचलत नाही. तर यूट्यूबवर माझ्या दोन तीन मैत्रिणी झालेलं, सुरुवातीला लय गोड गोड बोलायच्या बरं का, आणि नंतर नंतर त्यांना काय गरका येतो काय माहिती, फोनसुद्धा उचलत नाही. तशी मांजरीची आणि माझी आज मैत्री झाली बरं का. रानामध्ये जसं आलो का, ही पहिली गल्ली होती बरं का, ही पहिली गल्ली होती, आणि ह्या पहिल्या गल्लीला ती तिथं बसली का तिथंच होती बरं का. तिथून तर पार त्या शेवटच्या गल्लीपर्यंत माग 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 नुसतं म्याव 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 म्याव. मी काही बडबड केली बोलले का लगेच म्याव, आणि मी गप बसले का लगेच गप बसून घ्यायची.
तिला.
काय नातं असन काय माहिती बिचारीचं आणि माझं. मला रानात यायला लय आवडतं बरं का, पण रानात येऊन नुसतं खायचं आणि झोपायचं.
आणि तुम्हाला माहिती का, आणि तुम्हाला माहिती डाळिंबातून सुद्धा रक्त निघत असत,
रक्त नसतं ते, ज्यूस आहे का टवळे.
ज्यूस असतो.
काहीतरी तिचं आणि माझं नातं असेल त्याच्यामुळं असंच एकदा बी असंच झालं बरं का. आम्ही ना हे करायला गेलो होतो का हो, हे काय यांचा मूडच ठीक नाही, बोलतच नाही, जाऊ द्या मरू द्या.
हे आणते हे करायला.
नाही ग, आम्ही सोयाबीन घेतली होती सोंगायला, सोयाबीन सोंगायला गेलो होतो तेव्हा पण ही तरी मांजर आहे, मांजर कुत्रे माणसाला म्हणजे हे करते तर, पण तेव्हा एक साळुंकी होती, अख्खे दोन तीन दिवस ती साळुंकी आम्ही रानात गेलो का नुसती माझ्या मागं मागं किडे खायची बरं का, पण मागं मागंच मला घाबरत सुद्धा नव्हती.
मम्मी
का कोणास ठाऊक पक्षी प्राणी असं कवचित कधीतरी मला असे कसे भेटतेत मलाच कळत नाही. काय त्यांच्या संग काय नातं असतं का काय, कमेंट करून नक्की सांगा बरं का.
मम्मा लाडलं, मम्मी मला लाडलं, मम्मी मला लाडलं.
बस ना बाई, आधीच जीव वैतागला. असं प्राणी पक्षी कुठं कुठं गेल्यानंतर आहे ना कमून काही नाही त्यांना असं माझा लळा कमून लागतो का नाही.
आणि सिमेंट मध्ये हे पण आणि सिमेंट मध्ये हे पण सांडत सांडत गणपती बाप्पा बसला
हा बसला ते असं म्हणजे आता ही मांजर तरी जाऊ द्या, ती तिला असं कोणाची एखाद्या बाईची ओळख, त्यामुळं अख्ख्या रानभर माझ्या संग हिंडत होती.
बसला.
पण ती साळुंकी ती मुक्का पक्षी तो कस काय माझ्या संग दोन तीन दिवस हिंडत होता ते पण मला काही कारण कळलं नाही बरं का. कमेंट करून नक्कीच सांगा बरं का, असं घडतं का कोणाच्या बाबतीमध्ये. माझ्या बाबतीत तर दोनदा तीनदा घडलेलं आहे.